नमस्कार, डी चोवीस तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकतात. धुळे जिल्ह्याचे भाजपचे आमदार अनुपभाई अग्रवाल यांच्या गाडीचा अपघात. नगावबारी येथील एका शेतकरी संदीप पंडित पाटील हा गंभीरपणे जखमी झाला आहे. या अपघातामध्ये संदीप पाटील व त्याच्या नातेवाईकांचे आशू अश्रू अनावर झाले. तुम्ही या ठिकाणी बघू शकतात की संदीप पाटील यांचे नातेवाईक भाऊजाई वगैरे या ठिकाणी उपस्थित होते. आमदारांच्या गाडीच्या माध्यमातून त्याचा या ठिकाणी अपघात झाला आहे आणि त्याला तात्काळ आमदारांच्या काही कार्यकर्त्यांनी हॉस्पिटलमध्ये देखील दाखल केलं. यावेळी त्याची प्रकृती डॉक्टरांशी चर्चा करत असताना डॉक्टरांनी कुठलेही व बोलण्यास टाळले, कारण आज त्याची परिस्थिती अत्यंत गंभीर स्वरूपाची. यावेळी त्यांच्या परिवारांनी प्रतिक्रिया दिली.
की असं आम्हाला ऐकण्यात आलं आहे की तो जो संबंधित भाऊ आहे त्यांनी काही ड्रिंक वगैरे केली होती, असा काही प्रकार आहे का?
नाही.
नाही, ते आम आम्हाला बी सांगतो, सकाळपासून शेतात गेला होता, त्याच्यामुळे त्याला तो विषय नाही
नाही, तसं काही नाही.
नाही, कारण का आम्हाला असं माहिती पडलं आहे की बुवा तो ड्रिंक केला आणि मग त्याच्यामुळे तो ठोकावला गेला बुवा, असं काहीतरी प्रकार.
ते साडेआठ वाजता निघालून घरून निघाले ते, तर आम्हाला पण माहिती नाही त्यांनी ड्रिंक केली होती का नाही.
हम्म. हम्म.
पण त्यांचा डब्बा पण घरी आलेला आहे ना, तर त्यांनी जेवण केलेलं आहे.
तुमची आता काय मागणी आहे?
तसं काय सांगू शकतो आम्ही?
आम्ही जसं काय सांगू
काय सांगू आता ते त्याला किती लागलंय, काय लागलंय ते आम्हाला पाहिलं, यांनीच पाहिलं नाही तर आम्ही ती पुढचे डिसिजन घेऊ कसं काय?
आम्ही बघू तेव्हा सांगू ना, बघितले नाही अजून. हं.
मागायचं काय मग आम्ही?
त्यांचा आई वडील पण दुसऱ्याच्या घरात राहता, भाड्याच्या घरात.
असं
त्यांचं काहीच परिस्थिती नाही आहे तेवढं.
आणि आई त्यांचं घर नाही स्वतःचं आणि आम्ही पाहिल्याशिवाय कसं काय सांगू काय मी काय मागून काय सांगू?
शेताच्या शेताचे काम करतात ते, खोदायचं, ते सर्व खड्डे करायचं काम करतात ते.
मजूर काम करतो तो, मजूर काम करतो.
हं?
गाडी जात होती तर ती गाडी समोर अचानक ते गाडीला धडक लागल्याने ते रस्त्यावर गाडीला ठोकला गेला तो. तिकडनं त्यांनी आमदार साहेबांनी इथं दवाखान्यात आणण्याचा प्रयत्न केला.
आता काय मागणी आहे तुमची? कशी आता पेशंटची तब्येत कशी आहे?
आम्ही आता आम्ही बघितलं नाही ना अजून, आम्हाला बघायला टाईम दिलाच नाही ना तिथून आज जायला.
आम्ही बघितलं नाही. अजून सिरियस.
सिरियस आहे असं.
अ, किती मुलं वगैरे त्या भाऊला?
काही लग्न नाही झालं त्याचं,
लग्न झालेलं आहे अजून.
लग्न.
लग्न नाही झालं.
बरं, कशासाठी गेला होता आणि कुठे अपघात घडलेला आहे?
हा, बुद्धभूमी जवळ शेतात गेला होता.
शेतात गेला होता तो.
दुसऱ्याच्या शेतात काम करतात ते.
कुठे अपघात घडला आहे?
बुद्धभूमी जवळ पुढे, बुद्धभूमी जवळपास.
बुद्धभूमीच्या पुढे. हा, बुद्धभूमी जवळ रस्ता.
तुम्हाला नातेवाईकांनी सांगितले की संदीप यांनी कुठल्याच प्रकारची दारू वगैरे पिली नव्हती, तो सकाळी कामावर जात असताना हा अपघात झाला असं देखील नातेवाईकांनी यावेळेस प्रतिक्रिया देताना सांगितले. डॉक्टरांना विचारले की डॉक्टरांनी सांगितले त्याला गंभीर स्वरूपाचा डोक्याला मार लागल्यामुळे आता त्याला आम्ही व्हेंटिलेटरवर ठेवत आहोत, काही काळानंतर आम्ही त्याचं सी टी स्कॅन करू आणि पुढील माहिती पत्रकारांना देऊ असं देखील डॉक्टरांनी यावेळेस प्रतिक्रिया देताना सांगितले. कॅमेरामॅन निलेश डोलेसह जॉनी पवार, डी चोवीस तास पुणे चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.